हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीच्या मोदकची रेसिपी दाखवत आहे. बघा, मी तांदूळ 2 ते 3 तास भिजून घेत आहे. आता मी कढईमध्ये किसलेलं खोबरं भाजून घेत आहे. आता मी त्यात गूळ टाकून छान पद्धतीने मिक्स करून घेत आहे. आता मी त्यात थोडेसे बदाम टाकून छान पद्धतीने मिक्स करून घेत आहे. आता मी मिक्सरमध्ये तांदूळ फिरून घेत आहे. आता मी मिक्सरमध्ये फिरवलेले तांदूळ एका कढईत टाकून थोडंसं मीठ टाकून छान पद्धतीने मिक्स करून घेत आहे. बघा, तांदूळाचं पीठ रेडी झालं आहे. आता मी तांदूळाचं पीठ थोडंसं तेल टाकून मळून घेत आहे. आता मी एका पातेल्यात पाणी आणि निंबू टाकून त्यावर जाळी ठेवून तांदूळाचं पीठ उकडून घेत आहे. बघा, मी तांदूळाचं पीठ उकडून घेतलं आहे. आता मी तांदूळाचं पीठ परत एकदा तेलामध्ये मळून घेत आहे.
मी नाही खात आता. कोण खाईल तेवढी काय काय
मला काय मला तुम्ही सांगितले सगळ्यांची चिरली.
खाल्ले ना मग आता.
ती काही ना दोन दोन जास्त उलट्या का उकाळ
नाही, हिला नाही, खाल्ले खाऊन घेते कोण. तिला कुठे जास्त खाल्ले खाल्ले देऊन टाक. ते का कट करून दे तिला चांगले. घे बेटा, खाल्ले खाऊन घे ते.
बघा, मी आता अशा पद्धतीने मोदक रेडी करून घेत आहे. तुम्हाला माझी ही मोदकची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा.
दोन दिवस सुट्टी देते तुला आता मी ट्युशनला जेवायला बिंदास. तू कोणा तिथे बाहेरच खायची.
ते तुझं दुधाच काय म्हणतोय, झालं दूध?
हा, गरम केलेलं आहे. पैसे टाकून देईन. ते दुधामुळे केलं.
बघा, मी अशा पद्धतीने मोदक रेडी करून घेतले आहे.
तुझा आज बी तो उपवास होता, मी घरची येते. मग ते म्हातारे शब्दांना ते डब्बा ऍडजस्ट होणार त्याच्यात.
आता मी मोदक उकडून घेत आहे. बघा, उकडीचे मोदक रेडी झाले आहे. तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तुम्ही ही recipe घरी नक्की ट्राय करा.
काय उकडले चालू झाला.
धन्यवाद.